नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आता लाडक्या बहिणींसाठी चार नवे नियम लागू झालेले आहेत. लाडक्या बहिणींची काटेकोरपणे पडताळणी होणार. तर ते चार नियम कोणते हे राज्य सरकारने सांगितले आहे. तर असेच मुख्यमंत्र्यांनी देखील घोषणा केलेली आहे की लाडकी बहीण योजनेबाबत आता कठोर पडताळणी करणार आहेत. ज्यांनी eKYC केलेली नाही आहे तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे. महिनाभर आता आपण वाट पाहिली, पण आता अवघे फक्त 8 काही दिवस राहिलेले आहेत. तर 8 दिवसात ज्या महिला पुढील 8 दिवसात ज्या महिला eKYC करतील त्यांच्याच खात्यात आता पैसे जमा होतील व जे काही करणार नाही त्यांच्या खात्यातील पैसे आता जमा होणार नाही. eKYC केल्यानंतर बऱ्याच जणींचा हप्ता कट होणार आहे, कारण खूप काही जणी या खोटेपणा करून किंवा ज्या काही नियमात पात्र नाही आहेत, ज्यांना काही लाडक्या बहिणीची योजना पात्रता मिळत नाही आहे त्या देखील या योजनेचा लाभ घेत आहे. तर आत्तापर्यंत eKYC केल्यानंतर अशा शेकडो महिलांचे नाव यादीतून कट झालेले आहे. तर दुसरा नियम जो आहे तो आहे की आता लाडक्या बहिणींनी जर पती नसेल किंवा वडील नसेल तर कुणाचं आधार कार्ड लावायचं, तर त्यासाठी देखील शासनाने दुसरा नियम केलेला आहे की जर तुम्ही पती किंवा वडिलांचं आधार कार्ड वापरू शकत नसेल तर तुमच्याकडे पर्याय असेल की तुम्ही आधार कार्ड वापरा. तर तिसऱ्या नियमामध्ये सरकारने हेच सांगितलेलं आहे की काही दिवसात तर लवकरात लवकर eKYC करा व तुमच्या खात्यात तुमचा पैसा जमा करा. लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्रित देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर ज्यांना ज्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही त्यांना eKYC नंतर तो हप्ता मिळूनच जाईल किंवा ज्यांचे ज्यांचे eKYC नंतर ते बंद झालेले आहेत, पात्र बसत नाही आहे, त्यांचा हप्ता त्यांना मिळणार नाही आहे. तर अशाच अपडेटसाठी फॉलो करा आपल्या चॅनलला.